श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही ऑब्झर्व केला आहे का की आता बघा, आपण प्रत्येकजण स्वामी भक्ती करतो का? प्रत्येकजण स्वामी भक्त आहे का? की प्रत्येकजण स्वामींची सेवा करत आहे का? किंवा बघा, फक्त आता स्वामीबद्दलच नाही तर कोणत्याही देवाची भक्ती तुम्ही करत आहात का? आता आपल्या घरातलंच आपण एक आपलं एक कुटुंब आहे समजा, त्या कुटुंबातलंच एक उदाहरण घेऊया. तर त्यातले बघा, बऱ्याच ठिकाणी महिला या सेवा करत असतात, म्हणजे स्वामी सेवा करत असतात, बऱ्याच ते इतर सेवासुद्धा त्या करत असतात. पण काही पुरुष आहेत ते सेवा करत असतात आहे आणि काही पुरुष असेही आहेत जे देवांना म्हणजे त्यांना हे पटत नसतं की सेवा करणं. कोणी कोणी तर असं सुद्धा आहे की ते ना नास्तिक आहेत, देवा देवाला मानत सुद्धा नाहीत, असेही लोक या जगामध्ये आहेत. तर असं का होत असतं? म्हणजे एखादी व्यक्ती खूप सेवा करते आणि एखाद्या व्यक्तीला अजिबात सेवा का करा करावी वाटत नसते, तर याच्या मागे काय कारण आहे? आपण स्वामी सेवा करत असतो तर जे आपल्या सेवेचं जे फळ आहे, पुण्य आहे, तर ते आपल्या कुटुंबाला त्याचं पुण्य लाभतं का? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> कुटुंब म्हणलं की बघा, आपण एकमेकांशी बांधले गेलेलो आहोत, म्हणजे प्रत्येक भावनेचा प्रभाव हा एकमेकांशी जोडला गेलेला आहे. बघा, एक्झाम्पल समजा आपल्या घरातील आपली जर मुलांना त्यांना चांगल्या एक्झाममध्ये चांगले मार्क मिळाले किंवा चांगल्या चांगल्या ठिकाणी त्यांना जॉब मिळाला तर त्याचा आनंद आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींना होत असतो. या उलट बघा, जर एखादी व्यक्ती आपल्या घरातील जी व्यक्ती आहे तर ती आजारी पडली तर त्याचा वाईट परिणाम सुद्धा आपल्या घरातील सगळ्या व्यक्तीवर होत असतो. म्हणजे अगदी बघा, सुख असू द्या, दुःख असू द्या, पूर्ण कुटुंबावर त्याचा परिणाम होत असतो. एखा त्याचप्रमाणे बघा, घरातील एक जरी व्यक्ती घरातील एक जरी व्यक्ती स्वामी सेवा करत असेल तर त्याचं सुद्धा पुण्य आपल्या घरातील सर्व व्यक्तींना भेटतं. कारण बघा, बऱ्याच ठिकाणी तर महिला स्वामी सेवा करत असतात, काही काही ठिकाणी महिला सुद्धा करतात, पुरुष सुद्धा करतात. पण अगदी देवपूजा करणं, पितरांची सेवा करणं, परत कुलदेवतेची सेवा करणं, परत आपल्या इष्टदेवतांची सेवा करणं, हे बऱ्याच गोष्टी महिला करत असतात. त्याचबरोबर पुरुषसुद्धा म काही सेवा करतात. पण काही काही ठिकाणी फक्त काय होतं, फक्त महिलाच सेवा करतात किंवा काही काही ठिकाणी फक्त पुरुषच सेवा करतात. तर याचा परिणाम नक्कीच आपल्या पूर्ण कुटुंबावर होत असतो. बघा, आपण जेव्हा स्वामी सेवा करत असतो तर स्वामी सेवा करत राहिल्याने, सातत्याने आपण स्वामी सेवा करत राहिलो तर आपल्या घरातील जे निगेटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह एनर्जी नक्कीच दूर होते.
म्हणजे समजा बघा, आपल्या घरामध्ये अशांतता आहे, विनाकारण भांडणं, कटकटी, नेहमी नेहमी वादविवाद होत असतात. असे जे निगेटिव्ह एनर्जीचा परिणाम हा आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तीवर पडत असतो. पण आपण सातत्याने स्वामी सेवा करत राहिलो तर ही निगेटिव्ह एनर्जी सुद्धा हळूहळू कमी होते. आणि जी स्वामी सेवा करतो तर ती प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपली आध्यात्मिक जी सेवा आहे ती पोहोचत असते. त्यामुळे नक्की जे निगेटिव्ह एनर्जी आहे आपल्या घरामध्ये ती नक्की कमी व्हायला सुरू होते. त्याचबरोबर बघा, आपण काय आपण महिला सेवा करतो तर ह्या सगळ्या सेवा आपल्या स्वतःसाठी आपण कधीच करत नसतो. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतःसाठी मागत नसतो, तर आपण आपल्या पतींसाठी मागत असतो, आपल्या मुलांसाठी मागत असतो. कारण आपले आपले पती, आपले मुलं जेव्हा आनंदी असतील तर नक्कीच आपण सगळेजण आनंदीच राहू. कोणतीही व्यक्ती असू द्या, तर स्वामी सेवा ही फक्त स्वतःच्या आनंदासाठी करत नाही, तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आनंदासाठी ती सेवा करत असते. प्रत्येक व्यक्तींना वाटत असतं की आपला संसार हा सुखाचा व्हावा, आपल्या संसाराची गाडी ही सुरळीत चालावी, आपल्यावर कोणतंही संकट येऊ नये, नेहमी नेहमी प्रगती करावं असं प्रत्येक व्यक्तींना वाटत असतं. त्या बघा, अंधाऱ्या खोलीमध्ये आपण दिवा लावला तर त्याचा प्रकाश हा पूर्ण खोलीमध्ये पसरतो. त्याचप्रमाणे बघा, एक जरी सेव व्यक्ती सेवा करत असेल तर जे आध्यात्मिक जी सेवा आहे तर ती आपल्या पूर्ण घरामध्ये पसरत असते. त्याचबरोबर त्याचा परिणाम प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. बघा, तुम्ही ऑब्झर्व केला आहे का? ज्यांना हे अनुभव आलाय त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बघा, तुम्ही जेव्हा स्वामी सेवेला लागलात म्हणजे सातत्याने तुम्ही स्वामी सेवा करताय आणि तुम्हाला बघा, तुम्ही जशी जशी सेवा करताय तसं तसं तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये प्रगती झालेली आढळून येईल. त्याचबरोबर बघा, तुमच्या मुलं असतील ते त्यांच्या शैक्षणिक प्रगती तुम्हाला आढळून येईल. तुमचे जे पती आहे तर त्यांच्या करिअरमध्ये तुम्हाला प्रगती दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रगती दिसून येईल. तर असा प्रत्येकावर याचा परिणाम पडत असतो. आणि बघा, आपण स्वामी सेवा करतो तर स्वामी फक्त हे आपले नाहीये, तर स्वामी हे पूर्ण ब्रह्मांड नायक आहे. त्यामुळे ते प्रत्येक व्यक्तींचे स्वामी आहेत. ती आपल्या घरातील व्यक्ती किंवा इतर ज्या व्यक्ती आहेत ते स्वामी सेवा करत नसल्या तरी स्वामी त्यांना स्वीकारतात. प्रत्येक व्यक्तींना स्वामी स्वीकारत असतात. त्याचबरोबर बघा, आपले जे जवळचे व्यक्ती असतात, आपले जे प्रिय जन असतात तर त्यांची काळजी नक्कीच आपले स्वामी घेत असतात. आणि आपण महाराजांकडे काय मागत असतो बघा, आपण महाराजांना नेहमी असं म्हणत असतो की म्हणजे मी तरी असं मागते की महाराज स्वामी तुमचा कृपा आशीर्वाद माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर तुमचा कृपा आशीर्वाद राहू द्या आणि तुम्ही त्यांचं सगळ्यांचं स रक्षण करा असं मी महाराजांकडे मागत असेल. आणि बरेच जण अशी प्रार्थना महाराजांकडे करत असतीलच. पण जेव्हा स्वामी सेवा करत असतो तर एक संरक्षण कवच जे असतं तर ते आपल्या कुटुंबाभोवती तयार होतं असतं एक. त्यामुळे बघा मोठमोठे संकट येऊ द्या, वादळ येऊ द्या, अशा वेळेस आपण खंबीरपणे त्या वादळांना संकटांना तोंड देत असतो. आणि बघा काही काही वेळेस तर असं सुद्धा होतं की अगदी संकट आलं आहे, वादळ आलं आहे, पण त्याची थोडी सुद्धा झळ आपल्याला लागत नाही. स्वामींच्या कृपेमुळे ते वादळ कधी आलं संकट आणि कधी निघून गेलं हेही आपल्याला माहिती नसतं. एवढी स्वामी आपल्याला साथ देत असतात. बरेच जण असे सुद्धा असतात बघा, म्हणजे तुमच्या बघण्यामध्ये सुद्धा असे लोक असतील बघा. समजा एखादी महिला आहे किंवा कोणतीही एखादी व्यक्ती आहे, ते खूप सेवा करतायत, स्वामी सेवा करतायत, दुसऱ्या घरातील व्यक्ती आहे तर काही काहींना त्या सेवा करतायत ते सुद्धा पटत नसतं, तर ते त्यांना टॉर्चर करत असतात काही काही वेळेस. अशा व्यक्ती असतात काही काही, म्हणजे स्वतःही सेवा करत नाहीत आणि घरातील कोणी व्यक्ती करत असेल तर त्यांनाही सेवा करू देत नाहीत. असेही तुम्हाला असा अनुभव आला असेल, तुमच्या घरातील कोणी असं व्यक्ती असतील जे तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला सांगत असतील की काय सेवा करायची नाही, किंवा ही सेवा करायची नाही, किंवा काय देवापुढे एवढं दोन एक एक दोन दोन तास समोर बसून राहतेस, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं माहिती आहे की त्यांच्यासोबत भांडण भांडत बसू नका, तर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि तुम्ही कंटिन्यू तुमची स्वामींची सेवा कंटिन्यू ठेवा. म्हणजे तुमच्या स्वामी सेवेमध्ये त्यांच्या या सांगण्यामुळे अडथळा येऊ देऊ नका. तुम्ही त्यांनी जर सांगितलं तर आणखीन जास्त स्वामी सेवा करा. मी असं ही जी सेवा करत राहिली असेल तर नक्कीच तुम्हाला ज्या सांगणाऱ्या व्यक्ती आहेत, असं जे तुम्हाला सांगतायत की स्वामी सेवा करू नको, तर त्यांच्यामध्ये सुद्धा एका दिवशी बदल झाल्याशिवाय राहणार नाही. तर स्वतः सुद्धा स्वामी सेवेमध्ये येतील. एवढी एवढ्या अशक्य गोष्टी महाराज आपले शक्य करत असतात. त्या पण तुमचा स्वामींवरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका. बघा असं का होतं की एखादी व्यक्ती आहे तर ती भक्तीच्या मार्गावर जात आहे, पण काही काही अशा व्यक्ती असतात त्या अजिबात भक्तीच्या मार्गावर नसतात, त्यांना काहीच रस नसतो म्हणजे सेवा करण्यामध्ये किंवा इतर देवांच्या सेवा करण्यामध्ये. तर असं का होत असतं? असं होत असतं कारण आपल्या पूर्वजन्मीच्या पुण्याचं हे सगळं फळ असतं. म्हणजे बघा आपली अगोदरच्या जन्माची तेवढी पुण्याई असेल तर नक्कीच आपण भक्तीच्या मार्गावर चालत असतो. आपल्याला देव आपले जे स्वामी आहे तर आपल्याला सेवा करण्याची संधी देत असतात. स्वामींची सेवा करणं हे प्रत्येकांना भेटत नसतं. स्वा तेवढी आपली पूर्व पुण्याई असावी लागते आणि ती स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते, त्यावेळेसच आपल्याकडून स्वामी सेवा घडते. पण जे स्वामी सेवेमध्ये नाही आहेत किंवा इतर कोणत्याही देवांच्या सेवेमध्ये नाहीत तर ते आणखीन त्या टप्प्यापर्यंत आलेलेच नाही आहेत. त्यांचं कर्म, त्यांच्या कर्मामुळे ते आणखीन भक्तीच्या टप्प्यापर्यंत आलेले नाहीत आणि त्यांना या टप्प्यापर्यंत म्हणजे या जन्मामध्ये ते भक्ती मार्ग त्याने स्वीकारलेला नसेल तर कदाचित त्यांचे कर्म चांगले असतील तर त्यांना पुढच्या जन्मी भक्ती मार्ग त्यांना मिळेल. पण आपण समजा अशा व्यक्ती आहेत त्या आणखीन भक्तीच्या मार्गामध्ये आलेल्या नाहीत, पण त्यां तुमच्या घरात त्यांच्या घरातील एखादी व्यक्ती स्वामी सेवा करत असेल तर नक्कीच त्यांना या भक्तीच्या मार्गापर्यंत या येण्यासाठी त्यांना खूप कमी वेळ लागेल. घरातील व्यक्ती आहे त्या स्वामी सेवे जी सेवा करतात तर त्यांच्या पुण्याईनं ते आपलं भक्ती भक्ती मार्गापर्यंतचा जो रस्ता आहे तर तो त्यांचा लवकर पूर्ण होईल. खरंच सांगते, आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण स्वामींची सेवा करतोय तर आपण खरंच खूप खूप नशीबवान आहोत. आपली खूप अगोदरच्या जन्माची काहीतरी पुण्याई नक्कीच असणार, त्यामुळे आपण आज स्वामी सेवेमध्ये आहोत. काही घरातील ज्या व्यक्ती आहेत त्यांना आपण सेवा करतो तेही त्यांना पटत नाही आणि स्वतःही सेवा करत नाही असेही असतात. त्यांच्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आणि आपण आपल्या स्वामींची सेवा सातत्याने करायची. सोबत जे अनुभव येत असतील स्वामी सेवेमुळे ते बघून ते स्वामी सेवेमध्ये येतील. तर आपण सगळ्या गोष्टींना मागे टाकायचं, सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करायचं आणि आपली स्वामी सेवा ही सातत्याने करायची आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद हा आपण भरभरून घ्यायचा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.